की स्वराज्याची लढाई ही मुघलशाहीच्या विरोधात होती, मुसलमानांच्या विरोधात नव्हती. आज आमच्या शिवजयंतीची कल्पना आहे भक्ती शक्ती संगम.
वेगवेगळ्या प्रकारे हिंदू आणि मुस्लिम कसं एकत्र एका प्लॅटफॉर्मवरती येऊ शकतात, आम्ही त्याचा प्रयत्न करतो.
इसी तरह हर इलाके में हिंदू मुस्लिम का एकता होना चाहिए.
अपने को दिखाना है हम सब एक है.
शिवजयंती अख्ख्या हिंदुस्थानचे आराध्य दैवत म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वराज्याची स्थापना करून स्वराज निर्मिती केली आणि सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाताना एक मुघलशाहीच्या विरोधामध्ये जो त्यांनी बंड पुकारला आणि दाखवून दिलं की स्वराज्याची लढाई ही मुघलशाहीच्या विरोधात होती, ही मुसलमानांच्या विरोधात नव्हती. आज आमच्या शिवजयंतीची कल्पना आहे भक्तिशक्ती संगम. त्या भक्तिशक्ती संगमाच्या ह्याच्यामध्ये एक छान असा प्रसंग आलेला आहे की आपले वारकरी संप्रदाय भक्ती करतात आणि शिवजयंती ही पवित्र रमजान महिन्यामध्ये आल्या कारणाने माझे सगळे सहकारी अयाज भाई असतील, इस्माईल भाई असतील, तारिक भाई असतील, आपा आहेत, सलीम भाई असतील, रफिक भाई आहेत, या सगळ्यांनी विचारपूर्वक मला सांगितलं की आपल्याला एक असा अनोखा उपक्रम घ्यायला पाहिजे. तर मी एका मिनिटात तयार झालो आणि आज तुम्ही पाहताय की किती प्रेमात, उत्साहात आणि आनंदात हा कार्यक्रम पार पडलेला आहे. यंदा शिवजयंती आणि रमजान एकत्र आलेत. ह्याच्यापूर्वी रमजान आणि हनुमान जयंती सोबत येत होते. तर आम्ही मागील दोन वर्ष हनुमान जयंतीचा कार्यक्रम म्हणजे हनुमान जयंतीचा भंडारा दुपारी मुसलमानांच्या हस्ते आणि सायंकाळी इफ्तारी आपल्या हिंदू बांधवांनी मुसलमानांच्यासाठी केली. तर तो एक उपक्रम आम्ही मागील तीन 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 ते चार वर्षापासून आम्ही करतोय.
तीन चार वर्ष तीन वर्ष
आज कुठेही काही होऊ देत, पण आमचा भाग हा खऱ्या अर्थाने हिंदुस्थान.
iftar पार्टीचं नियोजन कसं असतं?
म्हणजे सग-, सगळ्या जणांचा त्याच्यामध्ये हातभार असतो. सगळ्या जणांचे कोण शरीर मेहनत करतं, कोण आर्थिक मेहनत मदत करतं, कोण धान्य मदत करतं, कोण मांडव मदत करतं आणि सगळ्यांचा हातभार याच्यामध्ये लागतो. आणि हातभार लागल्यानंतर जे आनंद क्षण आता चेहऱ्यावर सगळ्यांच्या दिसतोय ते त्याच्यामुळेच येतं, एकट्याच्याने काहीच होत नाही.
वारकऱ्यांनी पण सहभाग घेतला होता, त्यांचं कसं?
होय, वारकरी संप्रदायांना ज्यावेळेस मी, अं, माझी भूमिका मांडली तर त्यांच्यातून एक शंका होती की असं शक्य होऊ शकतं का? हे म्हणलं तुम्ही या, तुम्ही डोळ्याने पहा, शक्य होणार का नाही होणार. तर गवळी महाराज आहेत, त्यांनी पाहिल्यानंतर ना त्यांनी सांगितलं की अरे हे आमच्या कल्पनेच्या पलीकडचं आहे आणि हा एक चांगलाच भक्तिशक्ती संगमाचा तुम्ही कार्यक्रम आम्हाला दाखवलाय, आम्हाला आवडेल. आणि तेही सगळे <clears throat> अगदी उपास सोडण्याच्या वेळेस त्यांनी सोबत बसून नाश्ता घेतलेला आहे.
ह्या भाऊंनी जे कार्यक्रम घेतलाय आज, म्हणजे महाराष्ट्र महाराजांच्या शिवजयंती निमित्त, खरंच खूप छान आहे. हे एक एकता म्हणून नाही का, आपलं हिंदुस्थान एक आहे, मुस्लिम हिंदू सगळे आम्ही एक आहोत. हे कार्यक्रम घेऊन त्यांनी खूप हे दाखवून दिलंय आणि आम्ही कधीच ह्या महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम करणार नाही. हे खरंच खूप छान कार्यक्रम घेतला त्यांनी, म्हणून मी सुद्धा स्वतः रोजा असताना सुद्धा इथं आले रोजा उघडा नाही, आपले को दिखा नाही, हम सब एक है.
शिवजयंतीचे एवढे शुभ अवसरवर आमचे मागील चार वर्षापासून हे राहुल भाऊ आहे, हे आमचे बजमे तहा म्हणून मंडळ आहे, बजमे रहेबर unity फ्रेंड सर्कल आणि नवजागृती मित्रमंडळ, आम्ही हे चार मंडळ मिळून एकत्र मागच्या तीन वर्षापासून आम्ही हनुमान जयंती साजरा केली. दुपारी आम्ही भंडारा ठेवतो, त्यामध्ये मी मुस्लिम बांधव सगळे सा सहभाग होऊन त्यांना सगळं हे भोजनचं नियोजन करतो. संध्याकाळी हे सगळे आमचे जे बांधव आहे, मित्र आहे आपल्या मंडळांचे, अश्विनी मित्र हे मंडळाचे, ते सगळे iftar पार्टी अरेंज करतात. हे आमच्या मागच्या चार पाच वर्षापासून एकताचा कार्यक्रम चालू आहे. हेच आम्हाला दाखवायचं होतं. आता आमचा iftarचा प्रोग्राम झाला, आता वारकरी समाज आलेला आहे, ते iftarमध्ये सहभाग होते. आता आम्ही चाललो आहे तिथं शिवजयंतीचा, आता तिथं एक वारकरीचा एवढा चांगला भक्तिशक्तीचा आता प्रोग्राम होणार आहे, ते आता आम्ही तिथं सहभाग व्हायला चाललो आहे.
आज मुझे सलीम भाई और राहुल भाई ने iftar पार्टी का जो इनविटेशन दिया था कि आप आइए मंगलवार पेठ में, तो हम आए. फर्स्ट टाइम मेरा पहली बार आने का यहाँ पे नियोजन हुआ है और यहाँ आने के बाद मैंने जो देखा है कि यहाँ पे हिंदू मुस्लिम का जो एकता दिखाया है, जहाँ पे संप्रदाय वारकरी संप्रदाय और मुस्लिम बांधव दोनों मिलके iftar का नियोजन हुआ है और बहुत अच्छा से नियोजन किया गया है. और मैं देख के बहुत खुश हुआ कि इसी तरह हर इलाके में हिंदू मुस्लिम का एकता होना चाहिए. और यही देख के मैं सोचता हूँ कि आज मैं बीटी कोड रोड पे जाके नियोजन करूँगा कि मुंढवा पुलिस स्टेशन के वती और हमारे व्यापारियों के सहयोग से एक iftar पार्टी का नियोजन करूँगा. ये देख के मैंने ये फैसला किया है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आज महाराष्ट्राचे पूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श- छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव निमित्त इकडं आम्ही रोजा iftarचा कार्यक्रम आयोजित केला होता. आमचे राहुल भाऊ मागच्या तीन वर्षापासनं किंवा चार वर्ष पण आपण सांगू शकतो की आम्ही वेगवेगळ्या प्रकारे हिंदू आणि मुस्लिम कसं एकत्र एका प्लॅटफॉर्मवरती येऊ शकतात, आम्ही त्याचा प्रयत्न करतो. मागील तीन वर्ष आम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी iftarचं नियोजन केलं होतं. तसंच आज शिवाजी जयंतीच्या दिवशी आम्ही इफ्तारचं नियोजन केलं. या इफ्तारमध्ये आम्ही खास भक्तिशक्तीसाठी जे जेवढे वारकरी संप्रदाय आहे त्यांना पण आम्ही इकडं बोलवून आम्ही इफ्तारचा त्यांना एक हिस्सा केला. याच्यावरून आम्हाला लोकांना हे दाखवायचं आहे की इकडं हिंदू मुस्लिम करून काय चालणार नाही आहे. आम्ही सगळं एक आहे, महाराष्ट्रामध्ये पूर्ण एकता आहे आणि हे महाराष्ट्रात जगात पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात हे, भारतात नंबर वनवरती आहे आणि राहणार आणि असणारच.